तर नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते ताईंनो. तर आज सकाळी सकाळी सुरुवात, आज गुरुवार दिवस, गुरुवार दिवस असेल त्या दिवशी सकाळी सकाळी खूप लवकर उठ उठावं लागतं आणि गरजेचंच आहे उठणं, कारण त्या दिवशी खूप कामं असतात. महाराजांचा अभिषेक व छान असं स्वामीचरित्र वाचणं व जे काही आपलं वाचन वगैरे, अभिषेक, फुलं आणणं जाऊन, खूप कामं असतात गुरुवारी. आणि हे काय आहे, देवाचं सामान ठेवण्यासाठी मी एक हे स्टँड घेतलेला आहे दारावरतीच, पण यात एवढी धूळ झाली होती ना, तर चला आज लवकर उठले होते तर म्हणलं सकाळी सकाळी कसं आहे, सकाळी जेवढे काम होतील तेवढे दुपारी होत नाही तर. आणि मग सकाळी हे मनावर धरलं, आधी उठलं की पहिलं याच्या मागं लागले, काय केलं यां, हे स्वच्छ पुसून घेतलं, जे रांगोळीचे छापे, अष्टगंध, अत्तर, महाराजांचे ड्रेस, काही फोटो जे नाही लागणार, काही ग्रंथ, गुलाबजल, हे भरपूर छोट्या छोट्या गोष्टी असतात पूजेच्या, खूप सामान असतं याचं विचारूच नका. पण ते व्यवस्थित ठेवलं तर दुसऱ्या वेळेस व्यवस्थित सापडतं, नाही तर काय असतं ना, ज्या दिवशी पूजा आहे त्या दिवशी बघायला गेलं तर काहीच ठेपायला सापडत नाही, मग ते पूजेला उशीर होतो. त्याआधीच आपण व्यवस्थित ठेवलेलं असेल तर पटकन सापडतं. आणि मुलं पण कसं आहे, सकाळी सकाळी झोपेत असतात तर त्यांचं म्हणजे हे कामाला लागलं ना तर कोणी डिस्टर्ब करत नाही, म्हणजे कोणी काही म्हणत नाही आम्हाला हे दे ते दे, मग आपलं फक्त काम आणि कामच असते. मग ते काम आवरायचे आवरायचे कधी तर ते सकाळी आणि रविवारी आवरत असते. रविवारी काय असतं ना, डब्बे नसतात, त्यामुळं सकाळी सकाळी मग आवरत असते. तर आज हे मी सकाळी गुरुवारी काढलं, कारण माझ्या वाती पण संपल्या होत्या. हे छान छोटासा डब्बा करंड आहे, तो मला माझ्या मम्मीने आणला होता. आणि देवाचे कपडे पहा कशामध्ये ठेवते मी, ते महाराजांचे ड्रेस आहेत बरं का, श्रीकृष्णाचे आणि महाराजे महाराजाचे अन्नपूर्णा. हे छोटंसं बास्केट आहे, याला खूप दिवस झाले त्या बास्केटला थोडंसं त्याचा नट निसटलाय. हे पहा असं स्वच्छ आवरून घेतलं मी. अष्टगंध आणि गुलाबजल, गोमूत्र हे तर कंपल्सरीच लागतं, कारण बाहेरून आलं की ते घेतलं की मग आपल्याला अभिषेक वगैरे करता येतात. तर हे छान छान असं स्टँड खूप उपयोगाला येतो, म्हणजे खूप. तर चला सकाळचं आंघोळ वगैरे व्यवस्थित सगळी झाली आहे आणि आता चालला आहे स्वराचा डब्बा. म्हणजे डब्बाची तयारी सकाळी सकाळीच करावं लागते, कारण सकाळी काय आहे ना, तो जातो साडेआठला, दिदी जाती अकराला, तर मग एकत्रच दोघांचा डब्बा करून घेत असते मी. चहा पाणी ते झालंय.
तर इथं बनवत आहे मी छान सुंदर अशी टमाट्याची चटणी. म्हणजे काय, तर डब्याला काय द्यावं काय द्यावं सकाळी लय प्रश्न प्रत्येकाला असतो. आणि ताईंनो सकाळीच उठलं की तेच लक्षात येतं की आज भाजी काय बनवायची. तर मी छान अशी टमाट्याची चटणी बनवली. तर ती कशी बनवली ते सांगते. साध्या सोप्या पद्धतीमध्ये. इथं अजिबात शेंगदाण्याचा आणि शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करायचा नाही, फक्त जिरे लसण भरपूर छान असे कुटून घ्यायचे आणि थोडंसं परतलं की हळद मीठ टाकायची, म्हणजे त्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये ती व्यवस्थित शिजून निघते. म्हणजे हळद मिठाला पाणी सुटल्याच्या नंतर, कारण ह्या चटणीला पाण्याचा किंवा वापर करण्याची काही गरज नाही पडत. तर चला छान सुंदर परतून घेतली पाच पाच मिनिटालाच त्याच्यावर छान झाकण ठेवलं. हे मी मीठ व आपले चवीनुसार जे डेली यूज आपले मसाले आहेत ते आणि थोडंसं लाल तिखट टाकत आहे आणि कोथिंबीर आणि आपली जी घरची डाळ असती मुगाची ती भिजली आहे, मी छान भिजून घेतली, ती पण त्यामध्ये ॲड केली. म्हणजे काय होतं, खरंच खूप टेस्ट लागत होती त्या दिवशी चटणी. आणि हे जे टमाटे आहेत ते थोडेसे म्हणजे गाबुळे घ्यायचे, जास्त पिकलेले घ्यायचे नाही तर मग पिकलेले असल्यावर थोडीशी आंबट लागती चटणी. यात अजिबात सा साखर किंवा कशाचाही वापर करायचा नाही. छान अशीच म्हणजे चटणी परतूपर्यंत जे काय आपले हे दररोजचे भांडे असतात त्याला थोडासा हात मारला ना तर ते अजिबात खराब होत नाहीत. आणि चला आता करायच्या होत्या पोळ्या. पोळ्या आणि भाजी हे होऊन स्वराजला नेऊन सोडावं लागतं आठ साडेआठ वाजता. तोपर्यंत सगळ्यांचा स्वयंपाक करून घेत असते मी, नंतर परत काही करत नाही. तर तुम्हाला इथं दिसत असेल तवा असा, तर तवा हा लोखंडाचा आहे. लोखंड खाल्लेलं म्हणजे उगाळायला चांगलं असतं असं म्हणतात, म्हणून मी पण आणलेला आहे. तर ते काय होतं पूर्ण काळा झाला आहे. तर चला आपल्याकडे दोन दोन तवे आहेत, पण ऐकल्यापासून असं वाटतं त्यातच झालं पाहिजे स्वयंपाक. तर ही छान अशी मटकी भिजवलेली कर आलेले आहेत ती दिली थोडीशी, आणि पोळ्या आणि टमाट्याची चटणी. तर ड मुल मुलाचा डब्बा छान भरून घेतला. तर चला सोडायला जायचं आपल्यालाच, घ्यायला जायचं आपल्यालाच, घरचे काम आवरायचे आपल्यालाच. दीदी उठली होती तर तिला म्हणलं चल बाई घे थोडासा व्हिडिओ. आणि नेमके सगळं आवरून बाहेर गेले तर तो का म्हणला आई माझं दप्तरच आतमध्ये, आणि मोकळाच गेला बाहेर. मुलं बी कधी कधी काय होतं ना, उशीर झाला तर जास्त उशीर करतात ते. आणि चला आता पूजाला बसायचं होतं, कारण स्वयंपाक सकाळचे फरशी पुसणं सगळे कामं आवरून घेतले होते. तर माझं हे सकाळी पाच वाजल्यापासून तर दहा वाजेपर्यंतचं रुटीन आहे. तर आज थंबनेल आपला तोच राहणार. तर ताईंनो तुम्हाला वाटत असेल आपण जे देवाला फुलं वाहिलेले काय करायचे, तर मी पहा माझं कसं आहे गावाकडं शेती आहे म्हणून हे सगळे फुलं व रांगोळी जो आपला अंगारा पडलेला असतो तो सगळं मी एका पिशवीमध्ये भरून ठेवते. जेव्हा कधी शेताकडं जाणं होईल तेव्हा ते शेतात नेऊन टाकायचं. कारण कचरा गाडीमध्ये काय असतं, सगळ्याचे कचरा असतो त्यामध्ये आणि त्या कचऱ्यामध्ये आपले एवढं आपण मनभावे मनभावे पूजा केलेली आणि ते सगळं त्यामध्ये टाकायचं मला बरोबर नाही वाटत. चला, ज्याला समजा विलाजच नाही ते टाकू शकतात, पण मी सांगते कारण आ शेतामध्ये नेऊन टाकते. तर ते असं नाही की दहा पंधरा दिवसात, महिन्यात, दोन महिन्याचं असतं कधी कधी. तर इथं महाराजांचं आज गुरुवार, गुरुवारचा व्हिडिओ आहे. गुरुवारचं मी महाराजांच्या अत्तर, धूप हे सगळं एका ताटामध्ये, कोणता ड्रेस घालायचे ते सगळं व्यवस्थित काढून घेतलं. आणि हे पहा, हे कोणत्याही केंद्रामध्ये तुम्हाला हा छापा भेटेल. इथं सगळ्या रांगोळी आहेत त्या छापामध्ये. तो छापा मी दारात पण आणि देवापुढं सुद्धा जास्त काही रांगोळ काढत नाही रोज. तोच छापा एकदम आपला उमटायचा आणि त्यात थोडे थोडे हळदी कुंकू आणि लाल पिवळे कलर भरायचे. तर ताईंनो, सकाळी सकाळी पूजा झाली ना तर घरात खूप मन प्रसन्न वाटतं आणि सगळे कामं आवरून घेतले होते. फक्त मी बसलेले नऊ वाजता पूजेला, जे खरं आहे ते सांगते. तर नऊ वाजले होते. आज अभिषेक वगैरे काही तुम्हाला या व्हिडिओ मोठा होईल म्हणून काही दाखवला नाही. तर छान अशी पूजा आज गुरुवार असल्यामुळं बुधवार दिवशी बाजार केल्याच्या नंतर लगेच महाराजांना हार घेऊन अस येत असते, म्हणजे गुरुवारी सकाळी सकाळी पूजा होते. पूजा करायची सकाळी, मग नऊ दहा वाजता मार्केट उघडतं, मग कधी फुलं आणायचे कधी काय. तर तिथं बुका करणं चालू होता. त्या भैयाला म्हणलं चला मला पण त्यातलं एक रेड कलरचं फूल द्या. तर चला मी इथं छान अशी पूजा करून घेते. तोपर्यंत आपले धूप दिवा हे चालूच ठेवणं गरजेचं असतं. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, कारण खूप घरामध्ये प्रसन्न वाटतं. चला ताईंनो, श्रावण महिना चालू आहे. आपल्याला ज ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन नक्की एक लोटा जल घालणं गरजेचंच आहे. घेताना खूप हवस लागते, ही मूर्ती पाहिजे, ती मूर्ती पाहिजे, ते पाहिजे, पण खरंच त्याला स्वच्छ करण्याला खूप म्हणजे वेळ जातो. हा ताईंनो, हे वस्त्र आहेत ना दररोज मी देवाचे बदलते, कारण काय असतं ना, देवालासुद्धा वस्त्र दुसरे टाकले ना प्रसन्न आणि घरामध्ये घवघव लागतं. हे का शब्द वापरते तर खरंच घवघव लागतं. तर ताईंनो, असे साधे सिंपल आपले व्हिडिओ असतात. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझी पूजा व माझ्या जीवनातले सुखदुःखाचे क्षण नक्की तुम्हाला पाहायला भेटतील. तर ही विठ्ठल रुक्माईची मूर्तीसुद्धा याला पण मी फक्त काय करते, आपल्या एकादशीला अंगो म्हणजे अभिषेक करते, असं दररोज त्याला अभिषेक करत नाही आहे. आणि गणपती बाप्पाला तर काहीच नाही, मस्तपैकी हे गणपती बाप्पा मला आवडले होते म्हणून मी मंदिरामध्ये ठेवलेले आहेत. यांना फक्त थोडासा गंध लावून पुसून घेत असते. तर पूजा झाल्यावर सुद्धा रांगोळी, आपला थोडा फार इकडं तिकडं कचरा असतो तो पडतोच. तर मा महाराजांना छान असं अत्तर लावून घेत आहे मी. महाराजांना अत्तर लावलं ना घरामध्ये खरंच असं परत तो शब्द वापरते, खूप प्रसन्न वाटतं. तर ताईंनो, हा हे अत्तर लावायला मी कापसाचा उपयोग नाही करत, फुलावर ते अत्तर घेते आणि फोटोला लावत असते. तर चला, मला ह्या फोटोचं वस्त्र काही भेटलंच नाही, खूप दिवसाचं शोधिते. खूप मोठा फोटो आहे, छोट्या फोटोचं भेटलं पण मोठ्या फोटोचं वस्त्र भेटलंच नाही. तर महाराजांना कधी कधी काय असतं ना, गंध लावायला गेलं ना ते काय होतं, त्यांचा गंध पूर्ण कपाळावर किंवा नाकावर येतोच. कधी कधी खूप परीक्षा घेतात ते. आणि कधी पण हार आणला ना तर माझ्याकडून कधी पण महाराजांना खूपच मोठं होतो, कारण मला असं माप कळत नाही आणि त्या भैयांना म्हणलं तरी माझा फोटो एवढाच आहे, त्यांच्या पण लक्षात येत नाही. मग काय करावं लागतं, थोडेफार फुलं इकडं तिकडं करून तो बरोबर बसतो. तर चला, आज पारायणाचा होता कितवा दिवस, तिसरा दिवस होता आणि आता आपले राहिले चार दिवस. तर सातव्या दिवशी छान अशी सांगता होईल. मी म्हणलं होतं आपली सांगता पौर्णिमे दिवशी होईल, पण चला जाऊ द्या, कधीतरी मागं पुढं होत असते. तर छान असा श्रावण महिना खूप महाराजांनी थोडीफार फार मोडकी तोडकी सेवा करून घेतली, त्यांचेसुद्धा आभार मानते आणि स्वामींना विनंती करते की अशीच माझ्याकडून छान अशी सेवा करून घ्या व माझे जे सबस्क्राईब फॅमिली आहे त्यांच्याकडून सुद्धा रोज अकरा माळी तीन अध्याय नक्की करून घ्या महाराज, हीच विनंती केली. आणि हे पहा फूल मस्त वाटत होतं, कारण आता हे फूल आहे ना दोन तीन दिवस नक्की सुकत नाही आणि खूप पावला पावली महाराज अनुभव देतात बरं का ताईंनो. माझे तर खरंच ना मला भरपूर छोटे छोटे अनुभव येतात. तर आता हे पारायणाला बसल्यामुळं काय झालं, खूप पहिल्या दिवशी अनुभव आला, दुसऱ्या दिवशी अनुभव आला, कधी पण असं महाराज असं नाहीच की अनुभव देत नाही. तर तर चला उद्या आपला व्हिडिओ नक्की वेळेवर येईल, कारण मी हे दररोजचे व्हिडिओ संध्याकाळीच टाकत जाईल. कधी कधी काय असतं ना, थोडा फार मागं पुढं होते आपण इकडं तिकडं गेल्याच्या नंतर. तर ताईंनो, आता मी वाचनाला बसत आहे. वाचन झाल्याच्या नंतर परत मला जे काही राहिलेले थोडेफार काम आहेत ते करून परत दुकानात जावं लागतं. दुकानात जायचं, परत मुलांना घ्यायला जायचं, ट्युशनला सोडायचं, भरपूर सारे कामं असतात. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जाता जाता आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजची पूजा तुम्हाला कशी वाटली गुरुवारची नक्की कमेंट करून सांगा. साधी सोपी सिंपल पूजा केली आज. आणि ही पूजा जर तुम्हाला खरंच मनापासून आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब का म्हणते सारखं सारखं, तर आपल्या आठवणीत राहत नाही. लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं. सबस्क्राईब केल्याने काय होतं की आपल्याला माझे व्हिडिओ आलेले दिसतात आणि लाईक केल्याने काय होतं तर समोरच्याला वाटतं की खरंच हा व्हिडिओ खूप छान दिसतो. त्यामुळं माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पहा साधी सिंपल पूजा छान झाली. इथंच व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.